नमस्कार, मी हरुण सय्यद. मी आपल्याला घेऊन जात आहे लातूर शहरातील विवेकानंद पोलीस चौकीच्या हद्दीमध्ये. माझ्यासोबत रघुनाथ बनसोडे आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत, जे नेहमी DPDCची बैठक असली किंवा कोणीही मंत्री आला, पालकमंत्री असू द्या किंवा इतर कोणी मंत्री असू द्या किंवा जिल्हाधिकारी असू द्या, पोलीस अधीक्षक साहेब असू द्या, अनेक जणांना अनेक दिवसांपासून विशेषतः पूर्व भागामध्ये कशा पद्धतीनं अवैध धंदे चालतात या संदर्भात नेहमी आवाज उठवायचा प्रयत्न ते नेहमी करत असतात. माझ्यासोबत रघुनाथ बनसोडे आहेत. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार नमस्कार.
कशा पद्धतीने तुम्ही हे आवाज उठवत असता, काय अधिक माहिती सांगाल?
लातूर शहराचा पूर्व भाग म्हणल्याच्या नंतर एक चर्चेचा विषय असतो. या भागामध्ये अनेक मान्यवर लोक आहेत, चांगले लोक आहेत. त्यातल्यात जे काय अवैध जे काही व्यवसाय चालतात, जे की मटका असेल, या ठिकाणी जुगार असेल, त्याच्यानंतर अवैध देशी दारू विक्री असेल, हे अनेक म्हणजे अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून कार्यरत जरी असले तर या संदर्भामध्ये आम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वृत्तपत्राच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि खरंच आपलं स्वागत, कारण आपण ह्या ठिकाणी आलात की हे जे काय वास्तव जे काय आपण जाणून घेण्याचा जे प्रयत्न करत आहात ते खूप महत्वाचं. अनेक वर्षापासून मी या भागामध्ये सर्रास इतका मटका जोरात चालतो की त्याला काय हद्द नाही. आणि माझं तर असं म्हणणं आहे की ह्या ज्या ज्या ह्या विवेकानंद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे काही भाग जमादार आहे, मला असं वाटतं की मी पोलीस अधीक्षक माननीय अमोलजी तांबे साहेबांच्या पत्रकार परिषदेमध्ये देखील हा विषय काढला होता की जे काही भाग जमादार आहेत, मुख्यतः ज्या भाग जमा म्हणजे त्या त्या भागाचे भाग जमादार असतात आणि त्याच्यामध्ये जे काही अनुचित प्रकार होतात, मटके घेणारे, अवैध धंदे करणारे, जे चोरी लुटा करणारे, यांना सर्व यादी माहीत आहे. म्हणून जर ते भाग जमादार ज्याच्यासाठी नेमलेले आहेत पण ते मुख्यतः कार्यरत नसतात. त्यांची हातमिळवणी जे काही गुन्हेगार असतात, जे काही अवैध दोन नंबरचे धंदे चालवतात, त्यांची हातमिळवणी होते असं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. म्हणून अधीक्षक साहेबांना मी सांगितले की याच्यावर आपण काही कार्यवाही करणार का? ज्या भाग जमादार ज्याचा भाग आहे त्या भागामध्ये अवैध देशी दारू विकली जाते, मटका जोरा सर्रास चालू जातो, अनेक चोऱ्याचं प्रमाण, गुंडगिरीचं प्रमाण हे असताना हे भाग जमादार निवांत कसे, हाही प्रश्न आम्ही वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणून माझं असं म्हणणं आहे की जे काही ह्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सहित जे की भाग जमादार आहेत त्यांचे जे फोन रेकॉर्डिंग कॉल असतात ना, चेक करणं आवश्यक आहे. आणि जे जे ह्या ठिकाणी या भागामध्ये यादी आहे पोलीस स्टेशनला, यांना जे मटका घेतात, जे 2 नंबरचे काम करतात, तर त्यांचे देखील फोन आहेत, तर त्यांचे फोन देखील कॉल रेकॉर्डिंग देखील माननीय देवेंद्रजी फडणवीस जे की गृहमंत्री आहेत आपल्या राज्याचे, त्यांनी हे चौकशी करण्याच्या संदर्भात निर्देश देतील का अशी अपेक्षा, जेणेकरून ते लोक लवकर.
निश्चितच तुमची बाब खरी आहे, परंतु मी अजून एक गोष्ट सांगायला हरकत नाही, कारण की शहाजी उमाप साहेब ज्यावेळेसपासून या कार्यक्षेत्राचे IG झालेत त्यावेळेसपासून या धंदेवाल्यांना सोडो की पळो असं करून त्यांनी लावलं होतं. मागच्या काही दिवसापासून IPS Somay Munde गेल्यापासून काय झालंय जणू की काय काय वाटतच नाही.
परत सुळसुळाट या अवैध धंदेवाल्यांचा वाढले की काय असं म्हटलं तर तेही चुकीचं होणार नाही. माझ्यासोबत साहेब, तुम्ही अनेकदा हे आवाज उठवत असतात, पालकमंत्र्याला आपण देखील अनेकदा प्रश्न विचारलात, कसं बघितलं पाहिजे या प्रकरणाकडे, विशेषतः जे लातूर शहरातील पूर्व भागाकडे ज्या ठिकाणी तुम्ही राहता, या ठिकाणी वावरता, अशाच ठिकाणच्या जर हे निदर्शनास येत असेल आणि हे वारंवार तुम्ही सांगून जरी थांबत नसेल तर याला जबाबदार कोण?
याला जबाबदार या ठिकाणी जे काही जिल्हा प्रशासन आहे, पोलीस अधीक्षक आहेत. आता तुम्ही IG साहेबाचं, उमाप साहेबाचं नाव घेतलं, DYSP त्यांचा चार्ज इथं असताना आम्ही त्यांचा कार्यकाळ बघितला आणि अजून देखील त्याच्यामध्ये सक्षमपणा आहे की अतिशय गुन्हेगारांना शोधणं, त्यांना म्हणजे त्याच्यावर कार्यवाही करण्याची धमक देखील आज उमाप साहेबांकडे आहे. परंतु प्रत्यक्ष जे काही ड्युटीवर ज्या भागामध्ये जे जे पोलीस निरीक्षक जे काही भाग जमादार ते काम करतात, अक्षरशः म्हणजे ह्या ठिकाणी उमाप साहेबांच्या डोळ्यामध्ये धूळफेक करण्याचं काम चालू आहे. त्यांच्यामध्ये मोप ह्या ठिकाणी जे काय 2 नंबर आहे ते बंद करण्याची धमक आहे त्यांच्यामध्ये. परंतु प्रत्यक्ष जे ग्राउंडवर जे काम करतात त्या ठिकाणी चुकीची माहिती देऊन या ठिकाणी ह्या पूर्व भागामध्ये पूर्व भागाला बदनाम करण्याचं काम हे अधिकारी लोक, पोलीस प्रशासन असेल आणि जे कोणी असतील ते बदनाम करण्याचं काम केलेलं आहे. आणि हे निषेधार्थ बाब आहे. उमाप साहेबांनी प्रत्यक्षात जर हे मी जे आम्ही बोलल्याप्रमाणे जर त्यांनी जर सुरुवात जर केली तर नक्कीच पोलीसच जे काही पोलीस गुन्हेगाराचे हस्तक आहेत हे निदर्शनास येऊ शकतात.
मी आपल्याला सांगू इच्छितो की पोलीस अधीक्षक साहेब असतील किंवा IG साहेब असतील, यांचं काम नाही ना साहेब खाली येऊन ते काम करायचं. हे काम पोलीस प्रशासनात खालच्या ग्राउंडला ज्याला जे जबाबदारी दिलेली आहे त्या ठिकाणी त्यांनी ते केली पाहिजे. परंतु हे असं होताना दिसत नाही. प्रत्येक वेळेस अमोल तांबे साहेबांनी येऊन कारवाई करावी का हे अपेक्षित आहे का, किंवा IG साहेबांनी ते कारवाई करावी हे अपेक्षित आहे का? ज्या पोलिसांची जबाबदारी आहे त्या पोलिसांची जबाबदारी आहे, त्या PIची जबाबदारी आहे, त्या ज्या त्या बीट अंमलदारांची जबाबदारी आहे त्या त्या पद्धतीने त्यांनी केलं पाहिजे. याकडे आपण आपलं कसं मत आहे, काय ते सांगा.
बघा, आम्ही किती वर्षापासून अनेक वर्षावेळेस या भागामध्ये अवैध धंदे चालतात म्हणून आम्ही तक्रारी केल्या. पोलीस अधीक्षक साहेबांनी आजपर्यंतच्या तक्रारी बघाव्या, पूर्व भागामध्ये कसे अवैध धंदे चालतात, अनेकाच्या किती तक्रारी आहेत, त्यांचं काम आहे. आणि खरोखरच या ठिकाणच्या एवढ्या तक्रारी असताना देखील या ठिकाणी त्यांनी ठाम मांडून SP साहेब बसले पाहिजे आणि नेमकं चाललंय का, या तक्रारीचं काय झालं, त्या तक्रारीचं काय झालं, हे गुन्हेगार, हे मटका किंग, हे मटका घेणारे, हे कुठं आहे, त्यांची काय परिस्थिती आहे. खरं तर पोलीस अधीक्षक साहेबांनी इथे आलं पाहिजे आणि बघितलं पाहिजे की इथले जे PI जे असतील भाग जमादार खरोखर काम करत नाहीत का, कारण एवढ्या तक्रारी वाढतात, एवढ्या येतात.
निश्चितच म्हणलं असं म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही, कारण की जनतेतून आवाज उठवला जात आहे की विवेकानंद पोलीस चौकीचे PI करतात तरी काय.
हा हा यस,
की आता मी त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो की आतापर्यंत जे गुन्हे नोंद झालेत ते किती गुन्हे नोंद झालेत, इथं किती रजिस्टर आहेत, कोण गुन्हे नोंद केलेले आहेत, दुसऱ्यांनी तर केलं नाही. विवेकानंद पोलीस चौकीच्या हद्दीत झालेले असतील, SP साहेबांचं पथक केलं असेल, IG साहेबांचे पथकांनी केले असेल, अनेक कारवाई या ठिकाणी जर करत असतील आणि पोलीस चौकी जर त्या ठिकाणी कारवाई करत नसेल तर मग हे न्याय मागण्यासाठी सर्वसामान्य जनतेनं जायचं कुठं, असा प्रश्न आता आम्हाला पडलेला आहे. मी अशाच व्हिडिओ आपल्या सोबत घेत येत राहील, तोपर्यंत मला द्या परवानगी. नमस्कार.
नमस्कार.